मी तुम्हाला विचारतो की विठोबा रखुमाईच्या परंपरेमध्ये नवस करणं आहे का? नवस करतो आपण? नवस करतो का नाही करत? मग हे आता मंत्री येतात, आणखीन कोण कोण टीव्हीवाले सुद्धा विचारतात, तुम्ही विठ्ठलाकडे काय साकडे घालता? अरे साकडे घालायला येतच नाही ना आम्ही. आम्ही विठुरायाला, विठू माऊलीला, रुक्मिणीला भेटायला येतो, काय मागणं नाही. आणि म्हणून चालत येणारी जी मंडळी आहेत, वाखरीच्या नंतर कळसाचं दर्शन झालं की जातात की नाही जातात? त्यांना लागत नाही विठू माऊलीची मूर्ती समोर दिसली पाहिजे म्हणून, कारण ते चालत चालत विठुरायाबरोबरच आलेले असतात. तेव्हा हे वेगळं आहे जरा, नेहमीच्या पद्धतीनं नाही आहे. आणि अशा वेगळेपणाला डब्यात टाकून तुम्ही आम्हाला साकडं घातलं आणि हे.